पूरग्रस्तांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून 85 लाख रुपयांची मदत जाहीर केल्याची माहिती शिक्षण अधिकारी KADAR SHAIKH यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळं नदी, नाले, ओढ्यांना आलेल्या महापुरामुळं सोलापूर जिल्ह्यात मोठा हाहाकार माजला. जिल्ह्यातील नदीकाठच्या परिसरातील शेतकऱ्यांची शेती पिकं आणि घरात पाणी शिरल्यानं खूप मोठी हानी झाल्यानं चिंताक्रांत बनलेल्या शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व शिक्षक अधिकारी संघटना, विस्तार अधिकारी संघटना, शिक्षक सहकारी पतसंस्था यांनी एकत्रित येऊन सुमारे 85 लाख रुपयांची मदत जाहीर केली. याबाबत अधिक माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी KADAR SHAIKH यांनी दिली.
जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीपजी जंगम साहेब यांच्या आवाहनानुसार आमच्या सर्व शिक्षक संघटनांची त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आणि माननीय सीओ साहेबांनी सर्व संघटनांना जे आवाहन केलं त्या आवाहनानुसार जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी म्हणजे शासनाला जो एक दिवसाचा पगार जाणार आहे तो सोडून त्याच्यापेक्षा वेगळा तो तर शासनाच्या विनंतीनुसार तो शासनाला जमा होईलच, परंतु आपल्या जिल्ह्यातली पूरस्थिती आणि अतिवृष्टीची परिस्थिती बघता आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना, आपल्या जिल्ह्यातील नागरिकांना मदत करणं अतिशय आवश्यक आहे. या भावनेतून माननीय सीओ साहेबांच्या आवाहनानुसार सर्व संघटनांनी याच्यामध्ये पण पुढाकार घेतला. आमच्या प्रशासनातले सर्व अधिकारी, गट शिक्षणाधिकारीपासून केंद्रप्रमुखपर्यंत या सर्वांनी मिळून, संघटना आणि प्रशासन दोघांनी मिळून आवाहन केलं आमच्या सर्व शिक्षक बांधवांना आणि आमच्या सर्व गुरुजनांनी, जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी एका दिवसामध्ये याच्यासाठी जवळपास 75 लाखापर्यंतची जी रक्कम आहे ती रक्कम या पूरग्रस्त निधीसाठी संकलित केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या प्राथमिक शिक्षकांच्या विविध पतसंस्था आहेत त्यांनी पण जवळपास 10 लाखापर्यंतची रक्कम अशी जमा केलेली आहे.